अर्थ व गृह खात्याने अडलं घोडं, रखडला राज्य मंत्रिमंडळ विस्तार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल गेल्या महिन्यात तेवीस तारखेला लागून महायुतीला दोन तृतीयांशपेक्षाही जास्त बहुमत मिळाले. तरीही सरकार स्थापन व्हायला पाच डिसेंबर उजाडला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाला, मात्र मंत्रिमंडळाचा तो राहिला आणि खाते वाटपाचं घोडं गृह आणि अर्थ खात्याने अडलं. दिल्ली वाऱ्या झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराला आता उद्याच्या चौदा तारखेचा मुहूर्त मिळाल्याचे समजतंय. दरम्यान काँग्रेसच्या सत्ता काळात राज्यातील कारभाराचे पान दिल्लीशिवाय हलत नव्हते. तशीच चुणूक आता भाजप राज्यात पुन्हा सत्तेत येताच दिसली आहे. विधानसभा निकालानंतर मुख्यमंत्री कोण यावरून मोठा खल झाला. परिणामी बहुमत असूनही नवे सरकार स्थापन व्हायला बारा दिवस लागले. नोव्हेंबर एंडला ते अस्तित्वात यायला पाहिजे होते, मात्र त्याला डिसेंबर उजाडला. हा तिढा सुटून पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, तर अजित पवार हे सहाव्यांदा पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. मात्र आता कोणाकोणाला मंत्री करायचे आणि कुठले खाते कोणी घ्यायचे यावरून मंत्रिमंडळ विस्तार आठ दिवस खोळंबला आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेपेक्षा दुप्पटीहून अधिक जागा मिळवल्याने भाजप यावेळी भलताच फॉर्मात आहे. गृह, अर्थ, सार्वजनिक बांधकाम आदी मलईदार मोठी खाती स्वतःकडे ठेवण्याचा त्यांचा मोठा अट्टहास सुरू आहे. त्यातून मंत्रिमंडळ आणि खाते वाटपाला उशीर झालाय. मुख्यमंत्रीपद गेल्याने शिवसेना गृहमंत्रीपदावर अडून होती, पण त्याला भाजपने स्पष्ट नकार दिला. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री आणि दोन हजार एकोणीसला उपमुख्यमंत्री असतानाही फडणवीसांनी हे खाते आपल्याकडेच ठेवले होते. दोन हजार चोवीसलाही ते हॅट्रिक करण्याची दाट शक्यता आहे. गृहमंत्रीपद मिळणार नाही हे समजताच सार्वजनिक बांधकाम व अर्थ तरी मिळावे अशी शिवसेनेची मागणी होती, पण अर्थ पुन्हा अजित पवारांकडे जाणार आहे. त्यामुळे गतवेळी भाजपकडे असलेले महसूल तसेच नगरविकास ही खाती शिवसेनेला दिली जातील असा अंदाज आहे. त्यांचा गृह खात्यावरचा क्लेम केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या स्टाईलने सोडवला आहे. शिंदेचे कट्टर मंत्री तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, संजय राठोड सारख्यांना वादग्रस्त मंत्र्यांना पुन्हा मंत्री करण्यास भाजपचा कडाडून विरोध आहे. दुसरीकडे ही बडी धेंड नाराज झाली तर काय करायचे हा प्रश्न शिंदेंना सतावतो आहे. यामुळेही सरकार स्थापन होऊनही पूर्ण मंत्रिमंडळ आठ दिवस उलटले तरी अस्तित्वात आलेले नाही. दुसरीकडे येत्या सोमवारपासून दिनांक सोळाला राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. ते किमान आठवडाभर तरी चालणार आहे. त्यापूर्वी राज्यमंत्री नाही पण काही कॅबिनेट मंत्र्यांचा शपथविधी करावाच लागणार आहे. मागील मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे प्रगती पुस्तक पाहून त्यांना पुन्हा मंत्री करायचे की नाही याचा विचार यावेळी चालला आहे. त्यातून वरील शिवसेनेचे तसेच भाजप राष्ट्रवादीच्याही काही मंत्र्यांचा पत्ता कट होणार आहे. त्यांच्या जागी काही नवे तरुण चेहरे येण्याची शक्यता आहे. परिणामी यावेळी राज्य मंत्रिमंडळ हे तुलनेने तरुण असेल असा अंदाज आहे.
लांबलेले मंत्रिमंडळ व तोंडावर आलेले अधिवेशन पाहता पहिल्या टप्प्यात पिंपरी चिंचवडला मंत्रिपद मिळेल का, अशीही कुजबूज सुरू झाली आहे. कारण बहुधा ते राज्यमंत्री असणार आहेत, कारण या पदाच्या मंत्र्यांचा येत्या सोमवारी शपथविधी होण्याची शक्यता धूसर दिसते आहे. मात्र आगामी महापालिका निवडणुकीत उद्योगनगरीत सत्ता कायम ठेवण्यासाठी शहराला मिळणार मंत्रिपदाची पहिली संधी नंतर विस्तार करताना दिली जाईल, असा शहर भाजप गोटात सूर आहे. पिंपरी चिंचवडला आतापर्यंत अनेकदा हुलकावणी दिलेले मंत्रिपद यावेळी तरी ते पहिल्यांदा मिळेल का? आणि गुन्हे दाखल व भ्रष्टाचाराला आरोप असलेल्या गेल्या वेळच्या मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांना यावेळी अर्धचंद्र दिला जाईल असे तुम्हाला वाटते का? त्याविषयी तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.